जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपल्या हातात असलेली ही बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप घडवणारी ठरू शकते. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले नाहीत, तर आता त्यांचा आवाज थेट दिल्लीच्या सत्ता केंद्रात घुमणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलंत. उद्धव ठाकरेंना दिल्लीतून एक जबरदस्त जबाबदारी मिळण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी खासदार संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेत एक खळबळजनक विधान केलं. ऑगस्टच्या अखेरीस देशाच्या राजकारणात मोठा भूकंप होणार आहे. इतकंच नाही तर त्यांनी इशाराही दिला की इकडचे तिकडे होतील, तिकडचे इकडे. हे शब्दच पुरेसे होते चर्चेचं वादळ निर्माण करायला. या पार्श्वभूमीवर आता एक मोठी गोष्ट समोर येतेय. वजा uddhav Thackeray यांना इंडिया आघाडीच्या महत्त्वाच्या बैठकीसाठी दिल्लीला आमंत्रण देण्यात आलं आहे. ते थेट mumbai हून प्रायव्हेट जेटने दिल्लीकडे रवाना होणार आहेत. दिल्ली दौऱ्याचं वेळापत्रक ठरलेलं असून यामध्ये त्यांना इंडिया आघाडीत मोठं नेतृत्व देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केंद्रातील असंतोष आणि संभाव्य सत्तांतर. दुसरीकडे केंद्रात सत्तेवर असलेल्या भाजपा सरकारवर प्रादेशिक पक्षांचं वाढतं असंतोषही उघडपणे दिसून येतोय. नितीश कुमार यांचा निधीचा मुद्दा असो, चंद्राबाबू नायडूंचा नाराजीचा सूर असो, या सर्व प्रादेशिक नेत्यांनी भाजपावर रोष व्यक्त केला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठं सत्तांतर देशात घडू शकतं असं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. उद्धव ठाकरेंची संभाव्य भूमिका. या घडामोडीत सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे uddhav Thackeray यांना इंडिया आघाडीत अध्यक्षपद मिळणार का किंवा केंद्रात कुठलं महत्त्वाचं पद त्यांच्याकडे येणार आहे का? कारण एक गोष्ट स्पष्ट आहे, uddhav Thackeray हे सरळ सरळ सरकारविरोधात ठाम भूमिका घेणारे नेते आहेत. त्यांचा आवाज केंद्रात पोहोचल्यास मोदी शहा यांच्यासमोर मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. जर uddhav Thackeray यांचा दिल्ली दौरा यशस्वी ठरला तर त्याचे थेट पडसाद महाराष्ट्रात उमटतील. शिंदे गट आणि अजित पवार यांना यामुळे मोठा राजकीय धक्का बसू शकतो. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंसाठी हा काळ राजकीय सुवर्णसंधी ठरू शकतो. मित्रांनो, हे सगळं पाहता असं वाटतंय की देशाच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू होतोय आणि त्या अध्यायाचा केंद्रबिंदू असणार आहे महाराष्ट्र. uddhav Thackeray यांची भूमिका या भूकंपाच्या केंद्रस्थानी असणार आहे हे नक्की. या राजकीय घडामोडींवर तुमचं मत काय आहे? उद्धव ठाकरेंना केंद्रात जबाबदारी मिळावी का? देशात महत्त्वाचं सत्तांतर होणार का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपण पुन्हा भेटूच. धन्यवाद. जय महाराष्ट्र.